लवकरच नांदगाव शहराचा व तालुक्याचा दुष्काळ मिटणार, समाजसेविका अंजुम कांदे. माणिकपुंज ते नांदगाव शहर पाणी योजना नवीन पाईपलाईनचे लोकार्पण व पाण्याचे जलपूजन सोहळा आमदार सुहास कांदे यांच्या पत्नी अंजुम सुहास कांदे यांच्या हस्ते पुरोहितांच्या मंत्र उच्चारात विधिवत पूजा करत जलपूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नारळ वाहून तसेच पेढे वाटप करण्यात आले. आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत या पाईपलाईनसाठी 2 कोटी रुपये तात्काळ मंजूर करण्यात आले होते. या आधीची जीर्ण झालेली पाईपलाईन सतत फुटणे किंवा नादुरुस्त होणे या कारणांमुळे पाणीपुरवठ्यामध्ये मोठी अडचण येत होती आणि नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. यामुळे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा नागरिकांच्या या रोषाला सामोरे जावे लागत होते. मात्र माणिकपुंज ते नांदगाव नव्याने झालेल्या पाईपलाईनमुळे या शहरातील नागरिकांना उन्हाळ्यात पाण्याची टंचाई जाणवणार नाही आणि नांदगाव शहर व तालुक्याचा पाण्याचा दुष्काळ मिटणार असल्याचे समाजसेविका अंजुम कांदे यांनी यावेळी सांगितले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, नांदगाव नगरपालिकेचे कर्मचारी वर्ग तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.